अमरनाथ यात्रेकरूंवर भ्याड हल्ल्याचा निषेध करीत पाकिस्तानी अतिरेक्यांचा प्रतिकात्मक पुतळा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जाळून या हल्ल्याचा नगरमध्ये निषेध करण्यात आला. तर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने पाकिस्तानी झेंडा जाळण्यात आला. शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं आणि निषेधाच्या जोरदार घोषणाही देण्यात आल्या. सरकारनं या हल्ल्याचा बदला घ्यावा अशी जनतेच्या मनात इच्छा असून सरकारने अमरनाथ यात्रेकरूंना कडक सुरक्षा पुरवावी असं मत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिजित खोसे यांनी व्यक्त केलं.
अमरनाथ यात्रेला दर, दर, दर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांवर काल अतिरेक्यांनी जो अमानुष गोळीबार केलेला आहे त्याच्यामध्ये सात भाविक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यातल्या पाच महिला आहेत, दोन पुरुष आहेत. त्या मृत्युमुखी पडलेल्या जे नागरिक आहेत, भाविक भक्त आहेत, तर त्यांनाच खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आजच्या निमित्ताने आम्ही वाहून ज्या अतिरेक्यांनी जो हल्ला केलेला आहे त्या हल्ल्यांचा, त्या अतिरेक्यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन, पाकिस्तानच्या पुतळ्याचं दहन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज नगर शहरामध्ये केलेलं आहे. खरं तर दोन दिवसापूर्वी लष्कर ए तोयबाचा जो अतिरेकी आहे संदीप शर्मा याला अटक झाली आणि चोवीस तासाच्या आतमध्ये त्यांनी या भाविकांवर हा ज्या अमानवीय पद्धतीने हत्या केलेली आहे, त्यांच्यावर बेछूट गोळीबार केलेला आहे, तर त्या घटनेचा आम्ही खऱ्या अर्थाने निषेध करतो. गेल्या तीन वर्षापासून देशामध्ये जे सरकार आहे या सरकारच्या या अशा गोष्टींमुळं लक्ष नसल्यामुळं खऱ्या अर्थानं या अतिरेक्यांना खरं शेव सुटलेला आहे आणि त्यांनी हा जो गोळीबार केलेला आहे तर त्या या गोष् गोष्टीचा आम्ही खऱ्या अर्थाने निषेध करतो आणि त्या मृत्युमुखी पडलेल्या भाविकांना खऱ्या अर्थानं आजच्या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करतो. तर यानंतर त्यांनी या अतिरेक्यांनी पोलिसांच्या व्हॅनवर सुद्धा गोळीबार करून त्याच्यामध्ये दोन पोलीसही त्यामध्ये जखमी झालेले आहे. या सर्व घटनेचा आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर असा निषेध करत आहे.
तर पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने पाकिस्तानी ध्वज जाळून या घटनेचाही निषेध व्यक्त करण्यात आला. News reporter Sushil Thorat, S nine media, Ahmednagar.